ईफ्फी म्हणजेच भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात आज नामांकित दिग्दर्शक तपन सिन्हा यांच्या कारकिर्दीवर प्रकाश टाकणारं विशेष सत्र संपन्न झालं. यात तपन सिन्हा यांची वैविध्यपूर्ण फिल्मोग्राफी, कथाकथन शैली आणि भारतीय सिनेसृष्टीला त्यांचं अमूल्य योगदान यावर अर्जुन चक्रवर्ती, एन. मनु चक्रवर्ती आणि ज्येष्ठ अभिनेत्री शर्मिला टागोर या मान्यवरांनी प्रकाश टाकला. तत्पूर्वी प्रसिद्ध चित्रपट निर्माते आशुतोष गोवारीकर यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील ज्युरी आणि सदस्यांनी पत्रकार परिषद घेत यावर्षी आलेल्या प्रवेशिकांबाबतची माहिती दिली. यंदाच्या स्पर्धेच्या ज्युरींचं नेतृत्व करणं हा सन्मान असून यावर्षी स्पर्धेत असलेल्या 15 चित्रपटांच्या गुणवत्तेची गोवारीकर यांनी प्रशंसा केली. इफ्फीत आज रेड कार्पेटवर ज्येष्ठ अभिनेत्री शर्मिला टागोर यांचं आगमन झालं होतं.